नमस्कार, नांदेड टुडेमध्ये आपले स्वागत आहे. किनवट तालुक्यातील मोजे वाळकी इस्लापूर पोलीस स्टेशन हद्दीतील सहस्त्रकुंड धबधबा येथे दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटाच्या सुमारास चार महिला व तीन मुले असे एकूण सात जण सहस्त्रकुंड धबधब्याच्या पाण्याचा प्रवाह कमी असल्याचे समजून धबधब्याच्या पात्रातून मुरळी तांडाकडे जात होते. त्यावेळी त्यांना मंदिराजवळील काही लोकांनी या ठिकाणावरून नका जाऊ असे सांगितले, पण त्यांनी आम्ही येथीलच असून नेहमी जात असतो असे सांगून त्या महिला त्या मार्गे पुढे गेल्या. परंतु पुढे जात असताना पाण्याचा प्रवाह मोठा असल्याचे त्यांच्या लक्षात आले व त्या पाण्याच्या प्रवाहात अडकल्या व मदत मागण्यासाठी आरडाओरडा करत होत्या. उपस्थित सूरज भद्रे व इतर युवक नागरिकांनी लगेच या प्रसंगाबद्दलची माहिती जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण, जिल्हाधिकारी कार्यालय नांदेड यांना दूरध्वनीद्वारे दिली. जिल्हाधिकारी कार्यालयातून जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांनी ही बातमी तात्काळ वायरलेसवर पोलिसांना व तहसीलदार किनवट यांनाही दिली. तात्काळ शोध व बचाव कार्यास सुरुवात करण्यात आली. प्रसंगाचे गांभीर्य ओळखून जिल्हाधिकारी राहुल कर्डिले, निवासी उपजिल्हाधिकारी किरण आंबेकर व जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांनी जलसिंचन विभागाला सोडत असलेले पाणी तात्काळ बंद करण्याचे आदेश दिले. तसेच बचाव कार्यासाठी शासनाकडे हेलिकॉप्टरची सुद्धा मागणी करण्यात आली. स्थानिक शोध व बचाव पथकाद्वारे तेथील भोई समाजातील तडफदार युवकांच्या मदतीने तहसीलदार शारदा चोंडेकर व सहाय्यक पोलीस निरीक्षक उदय भोसले यांच्या मार्गदर्शनाखाली शोध व बचाव कार्य सुरू करून सात जणांचा सुखरूप बचाव केला. दुपारी तीन वाजून पंधरा मिनिटांनी घटनेची माहिती मिळताच तात्काळ दोन तास हे बचाव कार्य सुरू राहिले. सायंकाळी पाच वाजून पंधरा मिनिटांनी हे बचाव कार्य यशस्वीरित्या पूर्ण झाले.